ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या घरी एसीबीची धाड पडली आहे. राजन साळवी यांच्या घरी गेल्या 5 तासांपासून एसीबीची टीम तपास करते. या पार्श्वभूमीवर साळवींना uddhav thackeray यांनी फोन करून दिलासा दिलाय. याबाबत त्यांनी माध्यमांना माहिती देखील दिली आहे. राजन साळवी यांच्या घराच्या बाहेर आता मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमा झालेत. त्यांच्या समर्थनार्थ शिवसैनिकांनी घोषणा देत राजन साळवी आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत शिवसैनिक जमा झालेत.
राजन साळवी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर्वसाधारण गोरगरीब कुटुंबातील राजन साळवी हे आमदार आहेत आणि जाणून बुजून त्यांच्यावरती सूडबुद्धीने या ठिकाणी त्यांच्यावरती केस दाखल झालेली आहे. ज्या ज्या वेळेला त्यांना केशीला बोलवलं त्यावेळेला ते ठाण्याला हजर झाले आणि आज अचानक त्यांच्या घरावरती या ठिकाणी जी चौकशी चालू आहे, मी सर्वसाधारण शिवसैनिक असे सांगू इच्छितो की सूडबुद्धीने त्यांच्यावरती हा जाणून बुजून अन्याय केलेला आहे. लवकरच दूधचं दूध आणि पाणीचं पाणी होईल आणि सर्व जनता राजापूर तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील राजन साळवी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाशी एकनिष्ठ प्रामाणिक आहे हे आपल्याला लवकरच दिसेल.
नक्कीच राजकीय सुडापुटी झालेली आहे. या गद्दारांनी या महाराष्ट्रात गद्दारी केल्यानंतर आमदार साहेबांना अनेक प्रकारे त्रास देण्याचा प्रयत्न केला जात आहे. या कोणत्याही आमिषाला आमदार साहेब बळी पडत नाहीत म्हणून आजही झालेली कारवाई आहे. आमदार साहेब हे निष्ठावंत बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत आणि यापुढेही देखील ते उद्धव साहेबांच्याच पाठीमागे राहणार आहेत. आणि आम्ही या झालेल्या कारवाईचा जाहीर निषेध करतो आणि आज महाराष्ट्रातील या रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वसामान्य जनता ही आमदार साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे असं आपल्याला ठणकावून सांगतो.
आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लांजा महिला आघाडीच्या वतीनं पहिल्यांदा आधी या ज्या धाड पडली त्यांचा निषेध व्यक्त करतो. त्याचं कारण असं की साळवीसाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी प्रामाणिकपणे राहायला कारणानं त्यांच्यावर वेळोवेळी ज्या पद्धतीनं अन्याय केला जातोय, या अन्यायाच्या विरुद्ध शिवसेना महिला आघाडी लांजा तालुक्यातील सगळ्या महिला यांच्यामध्ये तीव्र नाराजी व्यक्त करत आहे. प्रामाणिकपणे काम करून सुद्धा कायमस्वरूपी त्यांच्याच पाठीशी हे जे काही ईडीची चौकशी लावलेली आहे, या शासनाचा आणि शासन चालवणाऱ्या सर्व व्यक्तींचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करून तीव्र नाराजीनं कायमस्वरूपी साळवीसाहेबांच्या पाठीशी उभे राहण्याचं आश्वासित करत आहोत.
आणि हे जे अधिकारी चौकशी करतात त्यांना सुद्धा हे मान्य नाही, परंतु ना इलाजानं त्यांना ही चौकशी करावी लागते. आता तर 500 रुपये मजुरी झाले, 1000 रुपये मजूरी झाले. एखाद्याने घरात टीव्ही घेऊ नये काय, एखाद्याने टू व्हीलर घेऊ नये काय? आणि एखाद्याच्या आमदार बाकीचे बघितलं तर करोडा आमदार आहेत, त्यांच्या चौकशा करा, त्या गरीब आमदाराची चौकशी करताय. हे पाप कोणालाही भोगतं, प्रत्येकाला याचं पाप भोगावं लागेल. ही जनता राजन साळवींच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील. जिथे जिथे जावं लागेल तिथं तिथं आम्ही त्यांच्यासाठी जाऊ. परमेश्वर बघतोय, परमेश्वर बघतोय, हे मात्र कोणी विसरू नका.